राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिना म्हटलं की सणांची रेलचेल चालू होती आणि त्याच्यात पहिला सण आणि सगळ्यांच्या आवडीचा सण तो म्हणजे नागपंचमीचा. आणि कोकणामधली नागपंचमीची खास रेसिपी म्हणजे हे उकडीचे कानोले. तर का नाही हळदीच्या पानातले हे उकडीचे कानोले खूपच टेस्टी लागतात. त्याला सुगंध असतो हळदीच्या पानाचा. समजा तुमच्याकडे हळदीची पानं नसली तरी सुद्धा तुम्ही हे मुरडीचे कानोले करू शकता. उकडीचे कानोले म्हणतात ह्याला, कोणी मुरडीचे कानोले म्हणतात, कोणी नेवऱ्या म्हणतात.
अरे वा, क्या बात है बायको, आज काय उकडीचे कानोले वाटतं.
होय जी धनी, आज का नाही नागपंचमी स्पेशल म्या उकडीचे कानोले बनवणार आहे बघा.
अगं हे कानोले खायला गोड लागतात, पण सर्वांनाच ते उकड काढायचं जमत नाही बरं का.
अहो धनी, त्यासाठीच म्या साध्या सोप्या पद्धतीने उकड कशी काढायची ते आज दाखवणार आहे. अगदी नवखी व्यक्ती जरी करत असेल का नाही तरी सुद्धा तिची उकड बिघडणार नाही बघा.
अच्छा, असं म्हणतेस का? चल तर मग पटकन दाखव आपल्या प्रेक्षकांना कशी उकड बनवायची साध्या सोप्या पद्धतीने ते.
बरं का मंडळी, प्रत्येकाला उकड काढताना काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो. कधी पीठच चांगलं नसतं, तर कधी पाणी व्यवस्थित गरम झालेलं नसतं, कधी काही ना काहीतरी चुकतं, पिठाच्या गुठळ्या होतात. असे काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतच असतात हे उकड काढताना. त्यामुळं बऱ्याचशा बायकांना असं वाटतं की हे उकड बनवणं नकोच झंझटवालं काम. त्यामुळे ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन मी आजची रेसिपी घेऊन आली आहे. अजिबात गुठळ्या न होता किंवा पातळ न होता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं उकड कशी काढायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया, मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं उकड बनवण्यासाठी मी घेतलं दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय. हे अगदी घरचे तांदूळ दळलेले आहेत, तुम्ही कोणतंही विकतचं पण घेऊ शकता. पाव वाटी मैदा घातला याच्यामध्ये, म्हणजे याला छान चिकटपणा येतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे अगदी दुरदुरीत अशी पेस्ट करून घ्यायची, जसं आपण भज्याला बनवतो तशा पद्धतीनं. तर दोन वाट्या तांदळाच्या पिठासाठी आपण तीन वाट्या पाणी घेतो उकड काढण्यासाठी. तर त्याच्यातल्या दोन वाट्या पाणी घालून मी हे पीठ कालवून घेते आहे. अगदी भज्यासारखं दुरदुरीत असं कालवून घ्यायचं. तर मंडळी काय होतं, बऱ्याच वेळेला तांदळाचं पीठ चांगलं नसतं, त्यामुळं मग आपल्या करंज्या फुटतात, उकड चांगली बनत नाही किंवा त्याला चिकटपणा येत नाही. तर याच्यामध्ये जर आपण पाव कप मैदा घातला का नाही तर त्याला छान असं चिकटपणा येतो, शिवाय हे पारीसुद्धा छान बनते, करंज्या फुटत नाहीत. तर इथे आपल्याला तीन वाट्या टोटल पाणी लागणार होतं, त्याच्यातल्या दोन वाट्या पाण्यामध्ये आपण पीठ कालवलंय. तर आता एक वाटी दूध घेतलं पाण्याऐवजी, कारण त्याच्याने पांढऱ्या शुभ्र अशा करंज्या बनतात. शिवाय एक चमचा तूप घातलं, त्याच्याने मऊ आणि लुसलुशीत अशा करंज्या होतात. तर आता याला छान अशी उकळी आल्यानंतर हे जे पीठ आपण कालवून ठेवलं होतं ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता.
तर असं घट्टसर पीठ हे त्याच्यामध्ये घालायचं आणि आता हलवून घ्यायचं. जसं आपण कोरुड्या करण्यासाठी भागवाट करतो का ना, तशाच पद्धतीनं करायचं आहे, फक्त हे घट्ट असणार आहे. तर हे पातळ करून पीठ घालण्याचं कारण म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. तर आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि हे पीठ चांगलं शिजलं पाहिजे. शिवाय याचा शिजल्यानंतर छान असा कलर सुद्धा चेंज होतो. तर आता घट्ट व्हायला लागले बघा, थोड्याशा गुठळ्या झा-, होतात घट्ट होताना, पण नंतर त्या ऑटोमॅटिक फुटतात. तर असं फक्त हलवून घ्यायचं व्यवस्थित, तळाला लागत सुद्धा नाही कारण आपण तूप घातलंय त्यामुळे तुम्ही बघू शकता. तर हळूहळू हे पीठ घट्ट होतं आणि मंद गॅसवरती ह्याला शिजवून घ्यायचं. इतकं शिजवायचं की आपलं मऊसूत असं पीठ मळायला घट्ट घट्ट झालं पाहिजे. आणि हे जे काय ओलं ओलं दिसतंय का नाही ते सुद्धा असं व्यवस्थित मिक्स झालं आणि ह्याचा कलर चेंज झाला की पीठ आपलं शिजलं म्हणायचं. शिवाय हे पीठ शिजल्यानंतर अगदी हुरहुरीत असं होतंय, फळफळीत होतं. आता हा चिकट एक असा गोळा होतोय ना, तर ते अगदी सुटसुटीत असं होतंय. तर तेव्हा मग पीठ आपलं शिजलं म्हणायचं. तर फक्त तोपर्यंत हलवत राहायचं व्यवस्थित असं. आणि आता हे हलवून हलवून पीठ शिजवून घ्यायचं. तर बघा आता हळूहळू ह्याचा कलर सुद्धा चेंज होतो आणि हलवायला थोडंसं जड जातंय, पण आपल्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. शिवाय ही उकड सुद्धा चांगली शिजली जाते. तर आता हे बऱ्यापैकी मिक्स झाले. आता याला झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. अगदी मंद गॅस ठेवायचा किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की तळाला करपणार तर खाली तवा ठेवा आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवा. आता बघू शकता की ही उकड कशी हुरहुरीत झाली. तर ही गरम गरम उकड आहेत, मी तशीच झाकून ठेवते. आता उकड गार होईपर्यंत आपण सारणाच्या तयारीला लागूया. तर इथं कढईमध्ये दोन तीन चमचे तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये दोन वाटी किसलेलं खोबरं घालायचं. ओला नारळ किसून घ्यायचा आणि ते खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं तुपामध्ये. आता ह्या ज्या खोबऱ्याचा ओला नारळ आहे ना, तर ह्याला जो ओलापणा असतो का नाही तो थोडा कमी झाला पाहिजे. असा थोडासा त्याचा कलर चेंज झाला, सोनेरी रंग यायला लागला की मग आता याच्यामध्ये दोन वाटीसाठी एक वाटी गूळ घालायचा आणि हे थोडा थोडा गूळ घालत हे मिक्स करायचं. आता गरम गरम कढईमध्ये जर गूळ घातला तर गुळाला असं पाणी सुटतं. तर आता आपण खोबऱ्याचा जो काही ओलापणा आहे तो कमी केलाय, आता गूळ घातलाय. आता वेलची सुंठ पावडर सुद्धा घालायची आणि हे असं हलवत राहायचं. आता सुरुवातीला गुळाला पाणी सुटतं, त्यानंतर हा हे जे पाणी गुळाचं आहे ते कमी होईपर्यंत आपण मंद गॅसवरती याला हलवत राहायचं. म्हणजे आपलं सारण अगदी छान बनतं. आणि त्याच्यातून जो असा कानोल्यामधून जो रस रस बाहेर येतो, गुळाचं जे पाणी बाहेर येतं तसं पाणी बाहेर येणार नाही, कारण ह्या गुळाचं पाणी आपण ह्याच्यामध्ये सुकवून घेतलंय. तर असंच हे गुळाचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपण हलवत राहायचं आणि मग हे सारण गार व्हायला ठेवून द्यायचं. तर आता हे सारण तयार झालंय, आपण याला गार व्हायला ठेवून देऊया. आणि आपली उकड सुद्धा गार झाली आहे, ती आता मळायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता उकडीचा कलर कसा चेंज झालाय आणि पांढरा शुभ्र सुद्धा दिसतो.
पण पिठासारखा दिसत नाही. उकडीचा कलर अगदी थोडासा पान पाणी कलर दिसतो. तर का नाही आता ही उकड गार झाली आहे, तर आता ही मळून घ्यायची. याच्यामध्ये एकही गुठळी नाही, सगळं पीठ अगदी व्यवस्थित शिजलंय. अजून पाणी न लावता सुद्धा मला हे छान असं मळता येते बघा. तुम्हाला जर वाटलं की थोडं घट्ट आहे तर तुम्ही गरम किंवा कोमट पाणी लावून मळू शकता. तर हे मी असंच मळून घेते, मला याला पाणी सुद्धा लावायची गरज पडली नाही. तर अशा पद्धतीनं दोन्ही हाताने अगदी ह्याला करकरून असं मळून घ्यायचं, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीनं. आणि जेवढं चांगलं मळेल का नाही तेवढी आपली पारी चांगली बनते. तर आता बघू शकता हे किती सॉफ्ट झालंय, चिकट सुद्धा झालंय. तर असं तेल लावून थोडंसं ह्याला चिकना चिकना करू शकता. आणि आता याच्या मग गोळे बनवायचे, जसं आपल्याला कानोले करायला पाहिजेत तसे. तर कानोले करण्यासाठी आपल्याला लांबके लांबके गोळे पाहिजे. तर हाताला थोडासा तेलाचा हात लावायचा, तेल लावायचं आणि आता ह्याचे असे लांब लांब असे गोळे करून ठेवायचे. तर आपल्याला अशा पद्धतीचे गोळे पाहिजे आहेत. तर मी असे चार पाच गोळे बनवून ठेवते आणि बाकीचे पीठ जे आहे ते असं झाकून ठेवायचं, म्हणजे ते सुकत नाही. तर इथं हळदीचं पान घेतलंय मी, ते पान अगदी स्वच्छ धुवून घेतलंय. त्याच्यावरती एक गोळा घ्यायचा आणि हा हाताने असा प्रेस करायचा. तर तुम्ही हा लाटू सुद्धा शकता किंवा हाताने सुद्धा प्रेस करू शकता. तर कसं आहे मंडळी, आमच्याकडे अशी पद्धत आहे की नागपंचमीला कोणतीही वस्तू लाटायची नाही. तर मी हे हातानेच असं प्रेस करून छान अशी पात बनवून घेतली आणि त्याच्यावरती सारण घालायचं आणि हे असं दुमडायचं आणि बघायचं आतमध्ये असं पूर्ण चिकटलंय का, दोन्ही तोंड अशी व्यवस्थित चिकटली पाहिजे. आणि मग ह्या दोन्ही हातावर घेऊन असं आपटायचं, म्हणजे टाळ्या वाजवल्यासारखं करायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिकटतं. आणि बाकीचं जे पान आहे ते कापून घ्यायचं, हळदीचं पान, आणि हा आपला कानोला रेडी झाला. तर अशाच पद्धतीनं तुम्ही पळपटावर सुद्धा असा व्यवस्थित अशी पात बनवून घेऊ शकता. हाताने थापायचे असेल तर थापून घेऊ शकता किंवा तुम्ही लाटायचे असेल तर लाटून पण घेऊ शकता. तर पीठ आपलं किती छान बनलंय तुम्ही बघू शकता, किती सॉफ्ट बनलंय आणि अजिबात त्याला तडे जात नाहीत किंवा क्रॅक येत नाहीत. तर आता याच्यावर पण सारण घातलं आणि हे व्यवस्थित असं मिटवून घेते मी. आणि आता का नाही ह्याला मी मुरड घालून दाखवणार आहे. तर बरं का मंडळी, मला काय एवढी मुरड छान घालता येत नाही, तरीसुद्धा मी थोडीशी ट्राय करते. त्या अगोदर मी एक पारी लाटून सुद्धा दाखवली आहे. तर ही बघा लाटलेली पारीसुद्धा खूप छान दिसते. तर अशा पद्धतीनं त्याच्यात पण सारण घातलं आणि आता ही मुरड घालायची. तर मला काही एवढी छान मुरड जमत नाही, तरी पण असं थोडंसं अंगठ्याने प्रेस करायचं आणि त्याला उलटा मुरडायचं, म्हणून ह्याला मुरडीचे कानोले असे म्हणतात. तर अशाच पद्धतीनं सगळी मुरड घालून घेते मी. मुरड घातलेले कानोले अगदी छान दिसतात, पण शक्यतो कुणालाही मुरड घालायला जमत नाही. तर असंच मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये माझ्या नणंदबाईंनी मुरड घालून दाखवले, तुम्ही हवं तर ते बघू शकता. खूप सुंदर मुरड घालतात त्या. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा तुम्हाला आय बटनवरती सुद्धा मिळू शकते. तर अशा पद्धतीने हे मुरड घातले मी बघा. आणि आता ह्याला हळदीच्या पानामध्ये घालून परत याला बंद करून घेतलं, थोडंसं दाबून घेतलं. आता इथे एका पातेल्यामध्ये पाणी घातलं, त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळला, का तर ते पातेलं काळं पडू नये म्हणून. त्याच्यावरती चाळण ठेवली, पाणी चांगलं उकळलंय बघा. आता याच्यामध्ये आपले हे कानोले ठेवायचे. चार पाच असे कानोले ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आता हे शिजवून घ्यायचे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपले कानोले शिजतात. हळदीच्या पानाचा कलर चेंज होतो, त्यावरून कळतं आपल्याला की आपले कानोले शिजल्यात. समजा तुमच्याकडे हळदीचे पानं नसतील तरी सुद्धा या पिठाचा कलर बदलतो आणि मग आपल्याला कळतं की आपले कानोले शिजलेत. किंवा तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांनंतर मध्यम गॅसवरती शिजवून झाल्यावर काढू शकता. तर आता हे कानोले आपले शिजलेत बघा, मी काढलेत, व्यवस्थित अगदी झालेत. तर आता हे सर्व करायचे. तर या पानाचा इतका सुगंध छान येतो. तर मंडळी, खाण्यासाठी तयार झाल्या आपल्या हळदीच्या पानातले कानोले किंवा नेवऱ्या किंवा तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, पण खायला एकदम स्वादिष्ट लागतात. हे तुम्ही दुधातून वगैरे कुस्करून पण खाऊ शकता किंवा असंच सुद्धा खाऊ शकता.
अरे वा वा बायको, कानोले एकदम सुपर बनलेत बघ.
या बया, खरंच म्हणता? मग केल्यात कुणी?
बायको, एकदम टेस्टी आणि लुसलुशीत, एकच पातीला क्रॅक गेलेला नाही का सारण बाहेर आलेलं नाही, असे सुंदर असे कानोले तुझे बनलेत आहे बरं का. तुला माझ्याकडून शंभर पैकी शंभर मार्क.
या बया धनी, अहो ते मार्क घेऊन मी कुठं जायची. तर बरं का मंडळी, तुम्ही सुद्धा असे कानोले नक्की करून बघा आणि कसे झालेत मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.